मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय वेगळाच आहे. काय राज्याने पुरस्कृत केलेला brain drain आहे? Brain drain आपण म्हणतो ते brain drain आपल्या एकूण राष्ट्राने किंवा राज्याने हे पुरस्कृत केलंय की काय, आणि याकडे आपण गांभीर्याने कधी बघणार, याच्याकरता विचार मंथनाकरता हा आजचा व्हिडिओ असं समजूया. जेव्हा मी उच्चवर्णीय समुदायांना विचारतो की बाबा तुमची मुलं कुठे आहेत, बहुतेकांची उत्तर असतात शिक्षणाकरता America, Australia, UK, Canada, Germany किंवा इतर अशा डेव्हलप कंट्रीजमध्ये. ते एक तर शिक्षणाकरता गेलेली असतात किंवा तिथे नोकरी करत असतात. आणि हे विकसित भारत नाही, हे असं काहीतरी आहे की ज्याला आपण आउटसोर्स भारत म्हणू शकतो. तिथे आता अशी अवस्था की तिकडच्या काही रस्त्यांची नावं पण भारतीयांची दिली गेली आहे, इतपत भारतीय तिकडे जाऊन राहायला लागले. आणि खरं वाटत नसेल की IIT America आणि इतर विकसित देश बांधत आहेत, भारतासाठी नाही. मग ते कोणाकरता बनवलं होतं? IIT किंवा IIM दिवस रात्र आपले दिवे जाळत असतात, अभ्यास करत असतात, विद्यार्थी तयार करत असतात, पण ते भारतासाठी नाही. आपल्या करारा, आपला म्हणजे काय कर बोलतो त्या कराच्या पैशाने ते अमेरिकन साम्राज्य, ब्रिटन साम्राज्य, जर्मन साम्राज्य ह्या साम्राज्यांकरता ते काम करतायत. आणि एक डोळे उघडवणारा मुद्दा तुमच्यासमोर मांडतो. 1947 पूर्वी आपण ईस्ट इंडिया कंपनीची सेवा केली होती. आता वेस्ट कोस्ट कंपनीकडे आपण कशाने आपण म्हणू शकतो आपण तसे गुलाम नाही, पण ऍक्च्युली त्या मानसिकतेकडे जाणारी आपली जी उच्च शिक्षण घेणारी मंडळी त्यांची ही मानसिकता 100% झाली. 4 वर्षाच्या IIT BTech कार्यक्रमादरम्यान या मेडिकलचं कुठचाही कोर्स घ्या, सरकार प्रति विद्यार्थी 10 ते 15 लाख रुपयांपेक्षा जास्त खर्च करत असतो. कुठचेही आर्थिक वर्ष घ्या, आता 24-25 आर्थिक वर्ष घेतलं तर IITचे एकूण बजेट 10,000 कोटींच्या वर असेल. मग विद्यार्थी फक्त काही अंश देतात, अनेक जण तर शिष्यवृत्तीमुळे काहीच देत नाही, आणि बाकीचे पैसे कोण देतं मग? ते आपणच देतो, त्यांचा खर्च आपण करतो. आता विश्वासघात का मी म्हणेन याचा आपण एक प्रत्यंतर बघूया.
30 ते 35% पेक्षा जास्त आयआयटी पदवीधर हे परदेशात स्थलांतरित होतात. ते परदेशाचेच होतात. तिकडे त्यांना तो काय तो ग्रीन कार्ड मध्ये प्रेम आहे ना, तो ग्रीन कार्ड धारक आहे, म्हणजे तो VIP कॉलरधारी होतो. जेईच्या टॉप 100 रँकर्सपैकी 62% विद्यार्थी अमेरिका किंवा युरोपमध्ये स्थायिक आहेत. 70% परदेशी बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये ते काम करतात. गुगल, अमेझॉन, मायक्रोसॉफ्ट आणि अशा इतर कंपन्यांमध्ये ते वरच्या हुद्द्यांपर्यंत जातात. आणि फक्त 2 ते 3% किंवा त्याहीपेक्षा कमी लोक डीआरडीओ, इस्रो किंवा BARC मध्ये रुजू होतात. आता राष्ट्र उभारणीची पर्वा कोणाला आहे? आयआयटीचं स्वप्न आता काय जागतिक कामगार निर्यातीसाठी एक पाईपलाईन म्हणून झाले आहे का? खरं विचार करायला आहे काय? कारण जे स्वप्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी पाहिलं होतं, डॉक्टर होमी भाभांनी पाहिलं होतं, विक्रम साराभाईंनी पाहिलं होतं, ते हेच स्वप्न होतं का? विचार करा. मग या संस्था कौतुकासाठी बांधल्या नव्हत्या, त्या अणुसंशोधनासाठी बांधल्या गेल्या होत्या. भारताच्या सार्वभौमतेचं रक्षण करण्यासाठी बांधल्या होत्या. कॅलिफोर्नियाच्या शेअरहोल्डरच्या नफ्यांचं रक्षण करण्याकरता नाही बांधल्या होत्या. मग अमेरिकेतील एक सॉफ्टवेअर अभियंता दरवर्षी 1.5 कोटी रुपये कमवतो आणि इस्रोमधील एक एंट्री लेवलचा शास्त्रज्ञ दरवर्षी 12 लाख रुपये कमवतो. मग हा brain drain हा जाणीवपूर्वक झालाय की काय, अशी एक शंका निर्माण होते. हे राज्याने प्रायोजित केलेलं आपलं brain drain म्हणजे मालमत्ता मनी लॉन्ड्रिंग म्हणतो ना, तसं ही ज्याला उच्च शिक्षित लोकांची मालमत्ता आहे त्याची लॉन्ड्रिंग करणं आहे. आम्ही प्रशिक्षणासाठी पैसे देतो, पश्चिमेतील देश मन विकत घेतात, त्यांची माइंड विकत घेतात. पैसा कोण खर्च करतो? आपण. मग त्या बदल्यात आपल्याला काय मिळतं? तर कुठेतरी सुंदर पिचाई आल्या म्हटल्यानंतर त्यांच्यासोबत एक सेल्फी. मग हीच सगळी हुशार माणसं जर HAL, भेळ, भारत इलेक्ट्रॉनिक्स याचं तरी नेतृत्व केलं असतं तर काय झालं असतं? परदेशी बहुराष्ट्र कंपन्यांना भारताच्या मुख्य क्षेत्रांमध्ये गुंतवणूकच न करता राष्ट्रीय संस्थांमधनं भरती करण्याची परवानगी का मिळते? कोणीच का नाही विचारत? कोणीच का म्हणत नाही आता पुरं झालं बाबा, कंपल्सरी तुम्हाला एवढी एवढी वर्ष भारतात काम केलंच पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला बाहेर जाता येणार नाही, बाहेर तुम्हाला शिक्षण घेता येणार नाही म्हणण्यापेक्षा तुम्हाला नोकरी करता येणार नाही.
आपल्याकडची जी हुशार मंडळी आहेत त्या हुशार मंडळींचा मान सन्मान का नाही केला जात? का त्यांना असं वाटतं की बाबा इथे भारतात राहिल्यानंतर आपण मागे पडू? का त्यांच्या शिक्षणाकरता, उच्च शिक्षणाकरता जे त्यांना असं वाटतं की इथे बाबा आपण या देशात राहिलो तर आपण मागे पडू, ते उच्च शिक्षण आपल्या भारतामध्ये का नाही उपलब्ध करून दिलं जात? का आपण गोडवे गातो की त्या देशामध्येच सगळं आहे, आपल्यामध्ये काही नाही? आपल्या पैशाने IIT, IIM आणि मोठ्या भारतीय संस्था भारतीय विद्वान भारत बांधण्यापेक्षा अमेरिका बांधते आहेत. आणि त्यामुळे खरंच आपण भारतीय आहोत याचा अभिमान वाटत जर असेल तर पहिली गोष्ट म्हणजे त्या प्रत्येकाने परत यावं याकरता भारताने काहीतरी केलं पाहिजे असं वाटतं. ब्रेन ड्रेन हा विषय आपण असं सहजगत्या म्हणतो, अरे ते काय, इथे उच्च शिक्षण नाही, तिथे उच्च शिक्षण आहे, इथे त्यांना पैसा मिळत नाही, तिथे जास्त पैसा मिळतो, इथे कास्टिझम आहे, म्हणजे त्यांना कोटा सिस्टीम आहे, कास्टचे कोटा सिस्टीम, त्यामुळे ते तिकडे नाही राहत. सगळी कारणं आहेत. तुम्हाला अशी किती उदाहरणं दिसतील की इकडं तिकडे बहुतांशी माणसं जात आहेत, जॅपनीज माणसं जात आहेत, इकडून तिकडेच गेली, तिकडेच राहत आहेत. भारत, चीन, पाकिस्तान हे या देशांमध्ये मेंटॅलिटी काय आहे? का आपण त्यांची सेवेकरी होतो? हा विचार करण्यालायक गोष्ट आहे. मग अशा लोकांकरता भारतामध्ये तशीच प्रगत गोष्टी बांधून ते आपल्याकडेच कसे राहतील याचा जर विचार केला तर खऱ्या अर्थाने आपण आपला भारत फार पुढे जाऊ शकतो असं मला वाटतं. अब्दुल कलामांना तर अमेरिकेतल्या नासानी तर ऑफर पण दिली होती, त्यांनी ती ठुकरली, नाकारली आणि इस्रोमध्ये त्यांनी प्रमुख पद एवढंच नाही तर आपल्या देशाचं ते राष्ट्रपती पण झाले. एक मोठं उदाहरण आहेच की. अशीच उदाहरणं आपण का मोठी करू शकत नाहीत आणि अशीच मोठी व्हावीत या निमित्ताने जर भारतातनं बाहेर जायचा विचार करणारे कोणी असेल तर त्यांनी शिक्षणाकरता जायला हरकत नाही, मात्र परत ये, इथे लात मारून मी पाणी काढीन ही ताकद तुमच्यात कधी येईल या अपेक्षेत भारत वाट पाहतोय असं मला वाटतं. आणि ब्रेन ड्रेन हा विषय फक्त देशाने विचार करायचा नाही तर आपण पण विचार करायचा भारतीय म्हणून असं मला वाटतं. आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद.